Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथे श्री विद्यार्थी समुपदेशन केंद्र व वसतिगृह यांच्या वतीने मकर संक्रांती निमित्त महिलांचा हळदी कुंकू समारंभ व पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून जवाहर महाविद्यालयाच्या माजी प्राचार्य डॉक्टर अनिता मुतकन्ना तसेच प्रमुख पाहुणे म्हणून रेणुका इंगोले, माजी सभापती पंचायत समिती तुळजापूर व अध्यक्ष म्हणून पालक प्रतिनिधी सौ मनीषा सिद्धेश्वर कुंभार हे होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोचिंग क्लासेसचे संचालक बसवेश्वर निसरगुंडे यांनी केले. कार्यक्रमामध्ये महिलांना पर्यावरणपूरक औषधी वनस्पती म्हणून तुळशीचे वाण भेट देण्यात आले. अणदूर व अणदूर परिसरातील महिला या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत्या. मुलांच्या प्रगतीकडे प्रत्येक मातेने मुलाच्या अभ्यासाकडे लक्ष दिले पाहिजे व त्यांना मोबाईल व टीव्ही पासून दूर ठेवून त्यांचा वापर त्यांच्या अभ्यासासाठी कसा करता येईल याबद्दल विचार करून पालकांनी मुलांना घडवले पाहिजे, असे मत कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या डॉक्टर अनिता मुतकन्ना यांनी मांडले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी क्लासेसच्या संचालिका दीपाली निसरगुंडे, श्रद्धा नरवडे, पूजा मोकाशे, गौरी माळी, आनंद सालगे, अर्चना चव्हाण, रागिनी गुड्ड, दीपा मुळे आदींनी परिश्रम घेतले. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.